जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, मुंबईमध्ये होमगार्डची भरती निघालेली आहे. एकंदरीत तुम्ही जाहिरात बघितली असेल आणि याचं ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं लास्ट डेट आहे 10 जानेवारीपर्यंत. तर त्या होमगार्डबद्दल आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. कशा पद्धतीने तुम्हाला ड्युटी असणार, पगार काय असणार, किती ट्रेनिंग असणार आणि या होमगार्डसाठी कोण पात्र असू शकतो, ग्राउंड काय असणार, डिटेल माहिती आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि अशा विद्यार्थ्यांसाठी जे पोलीस भरतीची तयारी करतायत किंवा इतर स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत त्यांच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. शिवाय मित्रांनो, पोलीस भरती असेल किंवा इतर स्पर्धा परीक्षा असेल, अग्निवीर असेल, SSC GD असेल, यांची संपूर्ण तयारी करून घेण्यासाठी स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती आजच संपर्क करा. पोलीस भरती आणि इतर सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी अगदी माफक फी मध्ये तुमची करून घेतली जाईल. त्यामुळे आजच Umang Career Academy Thane या ठिकाणी संपर्क करायचा आहे. तर बघूया मित्रांनो, होमगार्ड बद्दल संपूर्ण माहिती बघा. एकंदरीत बृहन्मुंबई होमगार्ड नोंदणीची एक माहिती पत्रक समोर आलेली आहे. होमगार्ड संघटना आणि या होमगार्ड मध्ये तुम्हाला कंटिन्यू ड्युटी भेटत नाही, तर तुम्हाला ड्युटी भेटत राहणार त्यांच्या पद्धतीने आणि त्याचं मानधन भेटत राहणार आहे तुम्हाला. बघा, होमगार्डांचं जे होमगार्ड जर तुम्हाला बनायचं असेल, तात्पुरती बनायला काहीच हरकत नाही मित्रांनो. 3 वर्ष झाल्यानंतर तुमचा फायदा आहे, तुम्हाला 5% आरक्षण मिळतोय. आता या होमगार्डचा सदस्य होण्यासाठी तुम्हाला जेव्हा जेव्हा त्यांना गरज पडेल तेव्हा तेव्हा तुम्हाला ड्युट्या दिल्या जातात. परंतु मुंबईची अशी सिच्युएशन आहे की मुंबईला दररोज देखील तुम्हाला काम मिळतो, दररोज देखील तुम्हाला काम मिळतो, म्हणून या होमगार्डचा तुम्हाला या ठिकाणी फायदा आहे. आणि मित्रांनो, होमगार्डला ज्यावेळेस त्यांचं ड्युटी असेल त्यावेळेस त्यांना 1823 रुपये, 88 रुपये म्हणजे 1083 रुपये त्यांना दिले जातात मानधन म्हणून, आणि प्लस त्यांना 200 रुपये भत्ता दिला जातो. म्हणजे जवळपास तुम्ही विचार करू शकता 1300 रुपये पर डे तुम्हाला मिळतो. याचा अर्थ मित्रांनो, जेव्हा तुम्ही होमगार्डचा एक महिना जर तुम्ही ड्युटी कंप्लीट केली, म्हणजे तुम्ही जर 30 दिवस भरले तर या ठिकाणी तुम्हाला 39,000 पर्यंत देखील पगार जातो. जे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे आहेत किंवा नॉर्मल कोणी पण, ते पार्ट टाइम म्हणून तुम्ही करू शकता. आणि असं नाही की कंपल्सरी रोजच्या रोज तुम्हाला ड्युटी करावीच लागेल, तुमच्यावरती डिपेंड आहे. यामध्ये विशेषतः होमगार्ड नोंदणी करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं शुल्क या ठिकाणी तुम्हाला घेतले जात नाही. दुसरी गोष्ट, होमगार्डचा फायदा काय काय बघा, सैनिकी गणवेश तुम्हाला प्रदान करायला मिळतो, म्हणजे पोलिसांचा ड्रेस तुम्हाला या ठिकाणी घालायला मिळतो. त्याच्यानंतर तुम्हाला मिळतो होमगार्डचा पोलीस सदस्य, म्हणजे पोलीस दलामध्ये तुम्हाला वन विभागामध्ये आणि अग्निशमकमध्ये 5% आरक्षण या ठिकाणी तुमच्यासाठी लागू आहे. पोलीस असेल, वन विभाग असेल आणि अग्निशमक असेल. त्याच्यानंतर तुम्हाला ट्रेनिंग दिली जाते. खास करून ट्रेनिंगचा फायदा आपल्याला सगळ्याच गोष्टीसाठी होऊ शकतो. तुम्हाला ट्रेनिंग दिली जाते, तुम्हाला फायरची ट्रेनिंग दिली जाते, तुम्हाला गनची ट्रेनिंग दिली जाते. भरपूर काही गोष्टी असतात, ते तुम्ही करू शकता. सोबतच तुम्ही जर एखादा व्यवसाय करत असेल तर व्यवसाय करता करता देखील तुम्हाला होमगार्डची ड्युटी करता येते. तुम्ही जर शिक्षण करत असेल, शिक्षण करणाऱ्यांसाठी तर खूपच फायदा आहे. तुम्ही शिक्षण करता करता सुद्धा होमगार्डची ड्युटी करू शकतात आणि स्वतःच्या जीवावरती पुढचं एज्युकेशन तुम्ही कंप्लीट करू शकतात. तरी होमगार्ड बद्दल संपूर्ण माहिती आणि महत्वाचं आहे पगार लक्षात घ्या, 39,000 पर्यंत मंथली पगार जातो. ठीक आहे, आता पुढे माहिती बघूया. बघा, जर तुम्हाला होमगार्ड बनायचं असेल, होमगार्डची सुद्धा आता काही वयोमर्यादा दिलेली आहे. तुमचं शिक्षण जे आहे ते कमीत कमी 10वी पास पाहिजे, लक्षात घ्या. तुमचं वय कमीत कमी 20 वर्ष पाहिजे, लक्षात घ्या मित्रांनो, वय कमीत कमी 20 वर्ष पाहिजे आणि जास्तीत जास्त तुम्ही 50 वर्षाच्या आत सुद्धा होमगार्डची भरती देऊ शकतात. आणि ज्या विद्यार्थ्यांची हाईट कमी आहे त्यांना सुद्धा या ठिकाणी सूट मिळते. 162 उंच हाईटवाला सुद्धा याच्यासाठी पात्र असू शकतो. त्याच्यानंतर महिला उमेदवार जर असेल तर तुमची 150 जरी हाईट असेल तरी सुद्धा तुम्हाला होमगार्डची भरती देता येते. ठीक आहे, महत्वाचं आहे. आणि छाती तुम्हाला माहिती आहे मुलांसाठी 76 आहे आणि फुगून 81 आहे, म्हणजे 5 इंच कमीत कमी तुमची छाती फुगली पाहिजे. आता महत्वाचं काय, कागदपत्र. बघा, कागदपत्र खूप महत्वाचं आहे, कारण कागदपत्र शिवाय तुमचं भरती प्रक्रिया होऊ शकत नाही. सर्वात आधी काय म्हटले बघा, रहिवासी पुरावा पाहिजे, त्यासाठी तुमचा आधार कार्ड आणि मतदान ओळखपत्र हे ग्राह्य धरलं जाणार. शिवाय त्यांनी काय म्हटलेलं आहे, मुंबई आणि मुंबई उपनगर रेल्वे लगतच्या परिसरात राहणाऱ्या उमेदवारांचे कागदपत्र ग्राह्य धरले जातील. आणि ठीक आहे, तर बाह्य जिल्ह्यातील कागदपत्र ग्राह्य म्हणजे एकंदरीत तुम्ही जर इतर जिल्ह्यांमध्ये राहत असाल तर तुम्हाला हे ग्राह्य धरलं जाणार नाही. त्याच्यानंतर जन्मतारीख, शाळा सोडण्याचा पुरावा लागतो, शैक्षणिक पात्रता लागते आणि हे शाळा सोडल्याचा दाखला लागतो. बस एवढ्याच गोष्टी लागतात. बाकी तुम्ही जर खाजगी नोकरी करत असाल तर ना हरकत दाखला लागतो. भरतीनंतर तुम्हाला 3 महिन्याच्या आत चारित्र्य पडताळणी आणि वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करावे लागतात. आता पुढचं म्हणजे शारीरिक क्षमता चाचणी. यामध्ये काय बघा, जसा आपला 5 पोलीस भरतीला आहे तसाच इथं पण 1600 मीटर रनिंग आहे आणि 1600 मीटर रनिंग म्हणजे 5 मिनिट 10 सेकंदामध्ये कंप्लीट केलं तर तुम्हाला या ठिकाणी 20 गुण दिले जाणार आहे. ठीक आहे, बाकी 2 2 2 2 गुण हळूहळू कमी होतात. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, सगळं काही माहिती दिलेली आहे. हवं तर PDF मी तुम्हाला जाऊन पाठवून देईल. आणि धावणी चाचणीमध्ये म्हणजे याच्यामध्ये कमीत कमी तुम्हाला पात्र होण्यासाठी 10 गुण कमीत कमी तुम्हाला या ठिकाणी मिळवावे लागतील. म्हणजे तुम्हाला 6:30च्या आत यावाच लागेल, तेव्हा तुम्हाला 10 गुण या ठिकाणी मिळतात आणि तेव्हा तुम्ही पात्र होतात. ठीक आहे, हे झालं मुलांच्या बाबतीत. आता महिलांच्या बाबतीत जर आपण विचार केलं, साधारणतः महिलांना काय असतं बघा, महिलांना 600 मीटर 800, महिलांना कुठे गेलं महिलांना, अरे अरे गोळा फेक, गोळा फेक, पुरुष उमेदवार, महिला उमेदवार. बघा हे झालं पुरुषांचं. आता महिला उमेदवारांसाठी बघा 800 मीटर रनिंग आहे महिला उमेदवारांना देखील. आणि पोलिसांप्रमाणेच जर तुम्ही 2 मिनिट 50 सेकंदाच्या आत आलात तर तुम्हाला पैकीच्या पैकी म्हणजे 20 गुण या ठिकाणी मिळतात. ठीक आहे, 20 गुण या ठिकाणी सॉरी या ठिकाणी 25 गुण दिले जातात महिलांना, महिलांना 25 गुण या ठिकाणी दिले जातात. आणि विशेषतः म्हणजे या ठिकाणी कमीत कमी तुम्हाला 10 गुण घेणं गरजेचं आहे. म्हणजे तुमचं 800 मीटर जे आहे ते 800 मीटर 3.30 सेकंद म्हणजे एकंदरीत 3.5 मिनिटांमध्ये तुम्हाला यावं लागेल, तेव्हा तुम्हाला 10 गुण या ठिकाणी मिळणार आहे पात्रतेसाठी. त्यामुळे महिलांसाठी प्रत्येक सेकंदाला, मायक्रो सेकंदाला आता 2:50 आणि 3 मिनिटाच्या आत जर तुम्ही आलात म्हणजे 10 सेकंद दिले, 10 सेकंदामध्ये तुमचे 3 गुण कमी होणार आहे, नंतर डायरेक्ट 4 गुण कमी होणार, नंतर डायरेक्ट 4 गुण कमी होणार, अशा गुणांचा तक्ता दिलेला आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. आणि त्या पद्धतीने तुम्हाला महिलांसाठी सुद्धा या ठिकाणी फायदेशीर आहे. चला पुढे बघूया अजून. बघा त्याच्यानंतर दुसरा इव्हेंट आहे महिलांसाठी आणि पुरुषांसाठी देखील. पुरुषांसाठी आहे गोळाफेक आणि सेम पोलीस भरतीप्रमाणे 8:50 चा टार्गेट दिला आहे. जर 8:50 पेक्षा जास्त टाकलात तर तुम्हाला 10 गुण मिळतील आणि त्या पद्धतीने एक एक गुण कमी होत चाललेला आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. महिलांचं पण तेच आहे, 6 मीटर पेक्षा जास्त टाकलात तर 10 गुण मिळतील, बाकी तुम्हाला एक एक गुण या ठिकाणी कमी होत चाललेला आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. गोळाफेक पात्रतामध्ये कमीत कमी तुम्हाला 4 गुण मिळावा लागेल, म्हणजे कमीत कमी गोळा तुमचा 5 मीटर जाणं गरजेचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने पात्रता आहे. त्याच्यानंतर बघा सर्व जर अटी तुम्ही पूर्ण करत असतील तर तुम्हाला या ठिकाणी 10 गुण मिळणार आहे, तांत्रिक गुण. ठीक आहे, तांत्रिक गुण मिळणार आहेत. यापैकी 6 अट जे पूर्ण करतील त्यांना 8 गुण मिळतील. जेवढ्या अटी या ज्या काही 7 अटी दिलेल्या आहेत यामध्ये IT आहे, खेळामध्ये प्रावीण्य, क्रीडा म्हणजे क्रीडा संदर्भात आहे, माजी सैनिक असाल, NCC असेल की NCC C certificate असेल, नागरी सेवेक संरक्षणामध्ये काम केलेलं असेल तर यापैकी तुम्हाला गुण दिले जाणार आहे. तुम्ही यापैकी ज्या अटी पूर्ण करणार त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी अधिकचे गुण दिले जातात आणि त्याच्यानुसार तुम्हाला मेरिट लागेल आणि मेरिटमध्ये तुम्ही बसलात की तुमचं सिलेक्शन झालं. यामध्ये लेखी परीक्षेची आवश्यकता नाहीये. त्यामुळे पोलीस भरती करणाऱ्या किंवा इतर स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय महत्वाचं आहे. ऑनलाईन अर्ज कसं करायचा, काय करायचं या संदर्भात देखील संपूर्ण माहिती आपल्याला दिलेली आहे. तुम्ही ऑनलाईन अर्ज वगैरे करू शकता, सर्व काही करू शकतात. ठीक आहे, अशा पद्धतीने मित्रांनो ही होमगार्डची भरती आहे आणि होमगार्डची भरतीचं संपूर्ण माहिती आज तुम्हाला मी दिलेली आहे. सोबत तुम्हाला याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल. होमगार्डचं काय अडचण आल्या, तांत्रिक अडचण काय आले तर तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे आपल्याला, या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि जर तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल, आता डॉक्युमेंट काय काय लागणार ही संपूर्ण लिस्ट आहे. व्हिडिओ मोठा होईल त्यामुळे मी काय जास्त लिस्ट देत नाही. हे संपूर्ण गोष्टी तुम्हाला मी आपला याला टेलिग्रामला पाठवून देईल. आणि मित्रांनो 27 तारखेपासून ही सुरू झालेलं आहे, ते 10 तारखेपर्यंत लास्ट डेट आहे. ज्याला ज्याला शक्य आहे त्यांनी त्यांनी ऑनलाईन अप्लिकेशन करून टाका. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये शेअर करून टाका. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.